सर्वात मोठी बातमी विधानपरिषद निवडणुकीच्या एक दिवस आधी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी मित्रपक्षांना थेट आघाडीतून बाहेर पडण्याची धमकी दिल्याची माहिती पुढे आली होती. काँग्रेसच्या अतिरिक्त बारा मतांपैकी आपल्याला हवी ती मतं मिळाली नाही आणि निकाल विरोधात गेला तर ठाकरेंनी थेट महाविकास आघाडी सोडण्याची धमकीच देऊन टाकली. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीसाठीही उद्धव ठाकरेंनी मुंबईतील जागा महाविकास आघाडीकडून मागून घेतल्याचं सांगण्यात येतंय. यात ते पंचवीस जागा मागणार असल्याची सर्वत्र चर्चा आहे. उद्धव ठाकरेंनी मुंबईतील जागांवर दावा सुरू केला. यावरून आता महाविकास आघाडीत धुसफूस सुरू होण्याची चिन्ह पुन्हा एकदा दिसत आहेत. तर आता विधानसभेसाठी ठाकरेंची नवी मागणी काय आहे आणि त्यांनी कुठल्या जोरावर मुंबईतील पंचवीस जागा मागितल्या याबद्दल जाणून घेऊया. मुंबईत एकूण छत्तीस आमदार आहेत. यात भाजपचे सर्वाधिक सोळा आमदार आहेत. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने चौदा जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेतील फुटीनंतर त्यातले सहा आमदार शिंदेकडे तर आठ आमदार ठाकरेंसोबत गेले. याशिवाय काँग्रेसने मुंबईत केवळ चार जागा जिंकल्या होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार अजित पवारांकडे आहे. दरम्यान आता महाविकास आघाडीने विधानसभेची तयारी सुरू केली असून उबाठा गट मुंबईतील पंचवीस जागा लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती पुढे आली आहे. उबाठा गट मुंबईतील सर्वाधिक जागांवर दावा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण काँग्रेस आणि sharad pawar गट हे मान्य करणार की लोकसभेप्रमाणे विधानसभेतही जागावाटपावरून मविआत वाद होईल, हा मोठा प्रश्न आहे. आता उद्धव ठाकरेंनी कुठल्या जोरावर या जागा मागितल्या याची प्रमुख कारणं पाहूया. एकमेव राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक सध्या अजितदादांसोबत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात ताकद असण्याचा दावा करणारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष मुंबईत स्वतःची ताकद लावणार नाही हे त्यांना कळून चुकलंय. आता राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेस दक्षिण मुंबईसह मुंबईतील इतर ठिकाणांवर आपला दावा सांगू शकते. मात्र काँग्रेसचे मुंबईत कमकुवत झालेले बलाबल पाहता उद्धव ठाकरे या गोष्टीचा महाविकास आघाडी म्हणून फायदा घेण्याच्या तयारीत आहेत. शिवाय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे वाटाघाटीत कायम अपयशी ठरल्याचं वारंवार दिसून आलंय. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचा आता खासदारकीमुळे आत्मविश्वास आणि मनोबल वाढलंय. काँग्रेस हायकमांडनेही त्यांच्या या विजयाची दखल घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष मुंबईतील आपला दावा सहजासहजी सोडणार नाही.